देवेंद्र फडणवीस समस्त महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना शब्द दिला होता, आम्हाला सत्ता द्या, सत्ता आल्यानंतर तुम्हाला 2 महिन्यात जातीचे दाखले कुठलीही अट न लावता देतो. ओ देवेंद्र फडणवीस, हाय का तुमच्या लक्षात? का बुद्धी तुमची भ्रष्ट झाली? तुम्हाला नाही का आता आठवत का तुमचे 2 महिने 10 वर्षाचे आहेत? ओ फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला धोका दिला, आमच्या समाज बांधवाच्या डोळ्यात माती टाकण्याचं काम केलं, तुम्ही आमच्या आया बहिणीच्या चुली उद्ध्वस्त केल्या, आमच्या बहिणी विधवा केल्या, तुम्ही आमचा निधी खाता नालायकानो, तुम्ही आमचं सगळं लुबाडता. मी विश्वासाला पात्र राहणारी माणसं आहेत फडणवीस साहेब. तुम्ही आम्हाला विश्वासाने सांगितलं होतं की 2 महिन्यात तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र सुलभ पद्धतीनं देणार. तुम्ही आमच्या अनात माती कालवले. ह्याच महाराष्ट्राच्या मातीत ही सरकार गाडायचा निर्धार कोळी समाज बांधवाने घेतला. जर का एसटीचं प्रमाणपत्र दिलं तर कोळ्याची पोरं, मुली मुलं शिकतील, अधिकारी होतील किंवा रिझर्वेशन पडल्यावर कोळ्याचं आमदार वाढतील आणि ह्या सरकार.